मित्रांनो, नवे पुस्तक लोकायत प्रकाशनाने प्रकाशित केलेले डॉक्टर अशोक राणा लिखित मिथक साहित्य व संस्कृती आजच मागवा. संपर्क 8484977899.
हा, नमस्कार मित्रांनो. आपण मी लिहिलेल्या काही पुस्तकांचा थोडक्यात परिचय या ठिकाणी करून घेत आहोत. आता जी पुस्तक आपण पाहत आहात त्याचं शीर्षक सार्वकालिक संत तुकाराम असं आहे आणि जिजाई प्रकाशननी हे प्रकाशित केलेलं आहे. आपल्याला पुण्यातल्या रसिक साहित्यामध्ये किंवा इतर ठिकाणी मिळेल, जिजाई प्रकाशनच्या दुकानात मिळेल किंवा मग अनेक गावांमध्ये काही पुस्तकाची दुकानं आहेत छोटी मोठी, त्या ठिकाणी मिळेल. ऑनलाईन हे अक्षरधारा किंवा रसिक साहित्य किंवा जिजाई प्रकाशनच्या साईटवर हे मिळू शकेल. आता या पुस्तकाचं शीर्षक सार्वकालिक का ठेवलं याविषयी थोडक्यात माहिती पाहूया. संत तुकाराम यांचं नाव आपण आजही घेतलं तरी त्यांचे अनेक अभंग आपल्याला माहीत आहेत, अनेकांच्या तर पाठ आहेत. अभंगाच्या गाथा घरोघरी आहेत आणि वारकरी संप्रदायाच्या लोकांसाठी तुकाराम हा जीव की प्राण आहे. आपण रामदासासंबंधी जी चर्चा केली होती तेव्हा लक्षात आपल्या असं आलं की रामदास स्वामींचा उल्लेख करताना शिवाजी महाराजांचे गुरु असा का करतात, तसा जर केला नाही तर रामदास स्वामींचं जे कर्तृत्व आहे ते संकुचित होऊन जातं आणि विशेषतः ब्राह्मणांपुरतं ते सीमित राहतं. पण शिवाजी महाराजांचे गुरु म्हटलं की त्यांचा मोठेपणा वाढतो. म्हणजे रामदासाच्या समर्थकांना त्याची गरज आहे. रामदासांनी कुठेही आपण शिवाजी महाराजांचे गुरु होतो असं म्हटलेलं नाही, पण ते समर्थकांची गरज आहे. तशी तुकारामांच्या समर्थकांची गरज नाही. वारकरी संप्रदायामध्ये तुकारामाचं जे स्थान आहे ते अढळ आहे आणि ते शिवाजी महाराजांचे गुरु होते की नाही हा वादाचा मुद्दा वारकरी संप्रदायात नाही आहे. स्वतंत्रपणे ज्ञानबा तुकाराम अशा प्रकारची जी दोन नावं घेतली जातात वारकरी संतांमध्ये, वारकरी संप्रदायामध्ये पावली करताना किंवा काकड आरतीच्या वेळेस किंवा आरत्या ज्या म्हणतात त्यामध्ये ज्ञानबा तुकाराम हा शब्द यासाठी वापरला जातो की ज्ञानेश्वरांपासून तर तुकारामांपर्यंत जी वारकरी परंपरा आहे, संतांची परंपरा आहे, त्या सगळ्या संप्रदायांचं सार ह्या दोन शब्दांमध्ये आहे असं वारकरी मानतात. म्हणून आचार्य विनोबा भावे यांनी ज्ञानबा तुकाराम हा मध्यम पदलोपी समास आहे असं म्हटलंय. म्हणजे मराठीच्या व्याकरणामध्ये समास जो असतो दोन शब्द जोडणारा समास म्हणजे दोन शब्द जोडून तयार झालेला शब्द.
तर त्या दोन शब्दाच्या मध्ये आणखी काही शब्द असतात. असे दोन शब्द जेव्हा आपण वापरतो त्याला मध्यम पद लोपी समास असं म्हणतात. म्हणजे मधलं पद लोप पावलाय. म्हणजे राम लक्ष्मण म्हणायचं असेल तर राम आणि लक्ष्मण हा द्वंद्व समास आहे, म्हणजे दोघांची माहिती दिली. पण जेव्हा ज्ञानबा तुकाराम आपण म्हणतो तेव्हा मध्ये अनेक संतांची मालिका आहे. त्यात मग एकनाथ महाराज आहे, सोपानदेव आहेत, मुक्ताई आहे, सोयराबाई आहे. म्हणजे सोयराबाई ह्या चोखामेळ्याच्या पत्नी, निर्मला आहे, गोरा कुंभार आहेत. अशी मोठी मालिका जी आहे वारकरी संतांची, त्या सगळ्या मालिकेचा समावेश या दोन शब्दांमध्ये आहे. म्हणून स्वतंत्रपणे तुकारामांचं अस्तित्व वारकरी संप्रदायात आहे. मराठी साहित्याच्या क्षेत्रात तर तुकारामांचं जे वर्णन केलं जातं ते अल्पाक्षर रमणीयत्व त्यांच्या भाषेमध्ये, अल्पाक्षर रमणीयत्व म्हणजे कमी शब्दामध्ये मोठा आशय सांगण्याची क्षमता. म्हणजे खूप काही बोलायची गरज नाही. जसं आता पुण्य पर उपकार, पाप ते पर पीडा, हे वाक्य साधं आपण उच्चारलं तेव्हा लक्षात येतं की किती सोप्या भाषेत त्यांनी सांगितलंय. दुसऱ्यावर उपकार करणे हे पुण्य, दुसऱ्याला त्रास देणे हे पाप आहे. ही पाप आणि पुण्याची सोपी व्याख्या तुकाराम महाराजांनी केली. अशा अनेक अभंगामध्ये आपण दिसते. म्हणून तुकाराम महाराज अजूनही आपल्यापर्यंत शिल्लक आहे आणि सतत आपण त्यांचं नाव कोणत्या ना कोणत्या निमित्ताने घेत असतो. तर त्यामागचं कारण त्यांच्या अभंगामध्ये, त्यांच्या विचारामध्ये असलेली सार्वकालिक मूल्य. आता सार्वकालिक मूल्य म्हणजे काय, तर सर्वसामान्याबद्दलचा कळवळा. तुकाराम महाराजांचं एक वाक्य आहे, अतिशय प्रसिद्ध आहे ते, बुडती हे जन देखवेना डोळा, येतसे कळवळा म्हणून या. म्हणजे माणसं डुबतायत, त्यांचं नुकसान होत आहे, माझ्याकडून पाहत नाही म्हणून मला कळवळा येतो. आणि हा कळवळा कसा आहे, सहज येतो, त्यात कोणत्याही प्रकारचा हेतू नाही. अंतरीचे धावे भावे स्वभावे बाहेरी, म्हणजे आत जे आलं आहे ते सहजपणे बाहेर येतं. योजनाबद्ध प्रयत्न, कृत्रिमपणे शब्दांची रचना, असं काही तुकारामांच्या अभंगात दिसत नाही. तर ही सार्वकालिकता कोणकोणत्या बाबतीतली आहे त्याची चर्चा ह्या छोट्याशा पुस्तकात केलेली आहे. सार्वकालिक मूल्य म्हणजे माणसाचं माणसाबद्दल प्रेम, सत्याबद्दलची चाड, यात यादी दिली आहे माझ्या या पुस्तकात. सत्याबद्दलची चाड म्हणजे सत्याबद्दलचं प्रेम, सत्यावरचं प्रेम आणि असत्याबद्दलची चीड, रोखठोकपणा हा जो स्वभाव आहे तुकारामांचा तो सार्वकालिक मूल्यामध्ये येतो. आणि जे ढोंगी लोक आहेत त्यांच्यावर आसूड उगवण्याची जी त्यांची प्रवृत्ती आहे, पुढल्या काळामध्ये गाडगेबाबांमध्ये आपल्याला ती दिसते. म्हणजे गाडगेबाबा अलीकडल्या काळातले तुकाराम महाराजांचे खऱ्या अर्थाने वारस होत. निसर्गाबद्दलचं प्रेम, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरी, हे जे त्यांचं विधान आहे खूप ठिकाणी आपण वापरतो. तुकारामांच्या अभंगातले बरेचसे भाग, बरेचशी वचनं, बरेचसे पद हे सुभाषित म्हणून वापरले जातात.
स्त्री सुलभ भावनांचं प्रकटीकरण, म्हणजे स्त्रियांच्या मनात ज्या भावना असतात त्या पुरुषाला समजायला खूप वेळ लागतो, आयुष्य जातेपर्यंत, आयुष्यभर सुद्धा कळत नाही, मृत्यूनंतरही मृत्यू येईपर्यंतही कळत नाही, असा स्त्रियांचा आक्षेप आहे. पण तुकाराम महाराज स्त्रियांच्या मनातल्या भावना सहजपणे व्यक्त करतात. तसे काही अभंग, तशा काही गवळणी, तशी काही वचनं त्यांची आहेत. मातृत्वाविषयीचा आदर, म्हणजे स्त्रियांमध्ये जे मातृत्व असतं त्याबद्दलचा आदरभाव जो पुढे बासी मर्ढेकरांच्या कवितेत आपल्याला आढळतो. म्हणजे तुकारामांचा प्रभाव सगळ्यात जास्त आधुनिक कवींमध्ये बासी मर्ढेकरांवर झाला आहे. नंतरच्या काळात मग मधुकर केचे नावाचे एक अमरावतीचे कवी होते, त्यांच्याही अभंगामध्ये तो आहे. मग ग्रेस सारख्या कवीमध्ये झालाय. म्हणजे अतिशय आधुनिक काळात सुद्धा तुकारामांच्या शब्दरचनेचा प्रभाव दिलीप चित्रे सारख्या एका मोठ्या आधुनिक कवीने तुका सेज नावाचं पुस्तक लिहिलं आणि त्याच्यामध्ये तुकारामाबद्दल प्रेम व्यक्त करताना म्हणजे तुकारामा झपाटल्यासारखा आपल्या मागे लागतो, त्याच्या शब्दाचं एक आकर्षण आपल्याला असतं, हे त्यांनी व्यक्त केलं. नंतर मग भालचंद्र नेमाडे, डॉक्टर भालचंद्र नेमाडे यांना ज्ञानपीठ पुरस्कार मिळाला, त्यांनी सुद्धा तुकारामांचं चरित्र लिहिलं आहे. आणि मला असे म्हणजे साहित्य अकॅडमीसाठी त्यांनी लिहिलं आहे. आणि मला एक संधी मिळाली की गाडगेबाबा चरित्र लिहिण्याची साहित्य अकॅडमीसाठी. तेव्हा लक्षात माझ्या आलं गाडगेबाबावर पूर्णतः तुकाराम महाराजांचा प्रभाव आहे. तर या लेखामध्ये आणखी एक गोष्ट सांगितली आहे, भूतदया. प्राणी मात्राबद्दल दयेची भावना, दया तिचे नाव भूतांचे पालन आणि निर्दालन कंटकांचे, अशा तऱ्हेने सर्वसामान्य जीवाबद्दल ही दयेची भावना आहे, प्रेम आहे, संताप नाही, चीड नाही, राग नाही, द्वेष नाही, उलट दयेची भावना आहे. हे तुकारामांच्या सार्वकालिक तत्वाचे एक वैशिष्ट्य. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे समाजामध्ये नीतिमत्तेची प्रस्थापना करणं, नीतिमूल्य रुजवणं हे संतांचं मुख्य कार्य आहे. आपण जे अवतीभोवती संत पाहतो, बरेचसे संत आता जेलमध्ये गेलेले आहेत, संत म्हणून स्वतःला मिरवणारे, त्यांच्यामध्ये नीतिमत्ता नव्हतीच, उलट अनैतिकच असे ते लोक होते. तरी राजकारणाच्या सोयीसाठी लोक त्यांना संत म्हणत होते. हा संत शब्दाचा अपमान आपण आपल्या समाजाने केलाय. तर नीतिमत्तेची प्रस्थापना हे तुकारामांच्या एकंदर विचाराचं किंवा वचनाचं सार आहे. व्यवहार चातुर्य हा एक शब्द फार महत्वाचा आहे. म्हणजे जोडोनी या धन उत्तम व्यवहारे, म्हणजे आपण चांगल्यापैकी प्रामाणिकपणे कष्ट करून पैसे जमवावेत. जोडोनी या धन उत्तम व्यवहारे उदास विचारे वेच करे, म्हणजे खर्च करताना मात्र उदासीन असावं, सहजपणे, सढळपणे किंवा उधळेपणाने खर्च करू नये. हा जो व्यवहार आहे हा व्यवहार चातुर्य त्यांच्या अभंगात दिसतं. श्रमाची प्रतिष्ठा करणं, कष्ट करणाऱ्या माणसाच्या मनात भावना कशी असते? म्हणजे आपण ईश्वर पूजा किंवा ईश्वरांची उपासना करायची म्हणजे मंदिरात जाणं, घंटी वाजवणं, त्यावर पाणी टाकणं, शिवमंदिर असेल काहीतरी असेल, तर त्याबद्दल तुकाराम महाराज स्पष्टपणे म्हणतात की तीर्थी धोंडा पाणी, म्हणजे तीर्थामध्ये आपण गेलो तर दगड आणि पाणी याचाच व्यवहार आहे. देव कुठे आहे? देव रोकडा सज्जनी, सज्जनांच्या हृदयात आहे. म्हणून देव शोधण्याकरता तुम्हाला तिकडे जायची गरज नाही. आणि जे जे काही आपण करतो, जे जे काही करतो देवा, ते ते सेवा समर्पे. देवाला त्यांनी म्हटलंय मी जे कष्ट करेल, जे काही काम करेल, त्याच्यातच तुझी सेवा आहे समज, तुझे पाय दाबण्याकरता मी येणार नाही. आज पंढरपूरला लोक जातात विठोबाचे पाय दाबण्याकरता आणि हजारो लाखो करोडो लोकांनी ते पाय दाबून दाबून त्या पायाची वाटी करून टाकली, मग तिचा दगड सुद्धा झिजून गेला पायाला हात लावल्यामुळे. तर इथे तुकाराम महाराज म्हणतात अशा प्रकारच्या सेवेची अपेक्षा नाही. म्हणजे आपण पंढरपूरच्या आसपासच्या परिसरात जे काही संत आहेत त्या सावतामाळी यांचा उल्लेख येतो की अनेक लोक सावता महाराजांना म्हणायचे चला पंढरपूरला. आता पंढरपूरपासून त्यांचं गाव साधारणतः 30-35 किलोमीटरवर अरणभेंड आहे. त्यांना पंढरपूर माहीत नव्हतं असं नाही, विठोबा माहीत नव्हता असं नाही, विठोबावरची भक्ती नव्हती असं नाही, पण तरी ते म्हणायचे की माझं जे काम आहे, कदनबुळा भाजी अवघे विठाबाई माझी, कांदा लसूण कोहळा अवघा पांडुरंग गोळा. म्हणजे संतांनी आपल्या कामामध्येच ईश्वर सेवा आहे, वेगळ्या प्रकारची भक्ती करायची गरज नाही हा संदेश दिला. पण अनेक जाती जमाती आणि धर्माचे लोक वारकरी संप्रदायात आपल्याला दिसतात. सजन कसाई सारखा कसाई सुद्धा दिसतो, कबीराचा सुद्धा समावेश संतांच्या ह्या वारकरी संतांच्या मालिकेत आहे. काही मुस्लिम संत आहे, शेख मोहम्मद अविंद त्याचे हृदयी गोविंद, शेख मोहम्मद सारखा एक मुस्लिम संत आहे जो विठोबाची आराधना करतो आणि सगळ्या संत मंडळामध्ये त्यांचा समावेश आहे. तिथे कोणत्याही प्रकारचा भेदभाव नाही. नरहरी सोनार उशिरा सामील झाला या सगळ्या संत परंपरेत, कारण तो शैव संप्रदायाचा होता आणि त्याला विठोबा हा विष्णूचा अवतार असल्यामुळे त्याची पूजा करायची की त्याला कर्दुळा बांधायची इच्छा नव्हती अशी कथा सांगण्यात येते. आणि मग त्याला पाहायचं नाही म्हणून डोळ्याला पट्टी बांधली आणि मग तेव्हा प्रत्येक वेळी लक्षात आलं की आपल्या मोजमापात चूक झाली आहे. शेवटी त्यांनी डोळ्याची पट्टी काढली आणि त्याला कळलं की तो शिवच आहे. विठोबामध्ये शिव शोधणारा नरहरी सोनार. अशा अनेक जाती जमातीचे विसोबा खेचर हे शिंपी होते. काही लोकांचं म्हणणं आहे की ते साळी होते. अनेक लोकांनी आपापल्या जातीचा लेप त्याला लावलाय. तर अशी सर्व मंडळी, नामदेव महाराज शिंपी होतेच, त्यांनीच खऱ्या अर्थाने विठोबाचं जे काही महत्व आहे ते भारतभर पसरवलं. तुकारामाने त्यावर कळस चढवला. म्हणून अनेक लोक म्हणतात नामदेवी रचिला पाया तुका झाला असे कळस. नामदेवाने वारकरी संप्रदायाचा पाया रचला.
आता पुढे आहे वीरवृत्तीची जोपासना. म्हणजे हे सगळं करताना जिथे आवश्यक आहे तेव्हा आपल्यात वीरवृत्ती असली पाहिजे. ज्या ठिकाणी अन्याय होतो कोणावर तरी त्या अन्यायाविरुद्ध पेटण्याची इच्छा असणे आणि जो प्रतिपक्ष आहे, जो अन्याय करणारा वर्ग आहे त्याच्यावर आपल्याला हल्ला करता आला पाहिजे. यासाठी त्यांनी पाईकांनी काय करावं अशा 21 अभंग पाईकीचे अभंग आहे की पाईक म्हणजे सैनिक, सैनिकांनी जबाबदाऱ्या कशा पार पाडाव्यात यासाठी त्यांनी अभंग लिहिले आहेत. आणि म्हणून त्यांच्या भक्तांमध्ये, त्यांच्या उपासकांमध्ये किंवा अनुयायांमधून सैनिक तयार झाले आणि शिवाजी महाराजांना त्यांनी स्वराज्याच्या उभारणीत मदत केली असं अभ्यासकांचं मत आहे. शेवटी आहे संघर्षासाठी सिद्धता. म्हणजे तुम्हाला संघर्ष करायचा असेल तर केव्हाही तत्पर राहिलं पाहिजे. रात्रंदिन आम्हा युद्धाचा प्रसंग, अंतर्बाह्य जग आणि मन, म्हणजे आपल्याला रोजच संघर्ष स्वतःशी करावा लागतो आणि जगाशी करावा लागतो, म्हणून आपण संघर्षासाठी सतत सिद्ध राहिलं पाहिजे. अशा काही तत्वांचा विशेषतः 12 सूत्र मी या ठिकाणी घेतले, त्याचा उहापोह त्यांच्या अभंगातून या ठिकाणी केलेला आहे. आणि विशेषतः वैदिकांबद्दल त्यांचं जे मत आहे ते त्यांनी फार रोखठोकपणे मांडलं आहे. पुण्यपर उपकार पापते परपीडा हा जो श्लोक आहे, हे जे वचन आहे ते परोपकाराय पुण्याय पापाय परपीडनम या संस्कृत वचनाचंच भाषांतर आहे. म्हणजे तुकारामांचा अभ्यास संस्कृतच्या सगळ्या ग्रंथांचा होता. त्यांनी संपूर्ण गीतेच्या 700 श्लोकाचं अभंग रूपात अभंगानुवाद केला होता आणि त्यामुळे त्यांना जलदिव्य करावं लागलं वगैरे. पुढच्या काळात त्यांच्या वाट्याला जी काही संकट आली, म्हणजे गीतेचा अभ्यास करणं त्या काळात अक्षम्य गुन्हा मानलं जात होतं. म्हणजे ज्यातल्या जे शूद्र समजल्या गेलेल्या जातीतले लोक आहेत त्यांना तर गीता वाचायचा अधिकारच नव्हता. अशा काळात तुकारामांनी गीतेचा अभ्यास केला आणि समश्लोकी केली, त्यामुळे त्यांना जलदिव्य करावं लागलं. म्हणून ते पुढे म्हणतात, वेदांचा तो अर्थ आम्हासाठी ठावा, एरांनी वाहावा भार माथा. म्हणजे वेदाचा खरा अर्थ आम्हाला माहित आहे, तुम्ही फक्त पाठांतर करता, पोटपंची करता, त्याचा आशय तुम्हाला काही कळत नाही, तुम्ही फक्त आपल्या डोक्यावर त्याचं भार ओझं वाहता, असा संताप त्यांनी केलाय. आणि ब्राह्मणांच्या भेदभावाच्या वृत्तीबद्दल त्यांनी संताप व्यक्त करताना म्हटलंय, अभक्त ब्राह्मण, जो ब्राह्मण भक्त नसेल, विठोबाचा भक्त नसेल, जळो त्याचे तोंड, त्याचं तोंड जळो, हा संताप व्यक्त केला. काय त्याची रांड प्रसवली, म्हणजे त्याला काही काय त्याची रांड प्रसवली, वेश्येने त्याला जन्माला घातलं काय, असा जो संताप आहे टोकाचा तो तुकारामांच्या अभंगात दिसतो. आणि त्यांनी उलट जो चोखा मेळा आहे, ज्याला महार म्हणून हिणवलं गेलं आणि विठोबाच्या मंदिरात त्याला प्रवेश नव्हता, त्याच्याबद्दल तुकारामांचं मत आहे, ब्राह्मण तो एक चोखा मेळा महार, म्हणजे चोखा मेळा महार हा एकमेव ब्राह्मण आहे जो विठोबाचा खरा भक्त आहे. तर अशा तऱ्हेने त्यांनी अशा अनेक विषयावर रोखठोकपणे आपली मतं व्यक्त केली. गीतेबद्दल त्यांचं म्हणणं आहे, तुका वदे विचक्षणी मांदुस गीतारत्न वाणी घ्यावी एक एक निवडुनी वचने शेषशाहीची. म्हणजे वेदापेक्षा हे जे <clears throat> गीतेचं जे वचन आहे ते महत्वाचं आहे, म्हणून आपण गीतेकडे वळलो आहे असं ते म्हणतात. पुढे म्हणतात, वेदाचा अधिकार आम्हाला नव्हताच ना, वेद आम्हावरी रुसला, आम्ही त्याच्या बाला धरला. म्हणजे वेद आम्हाला नको आहे, आम्हाला आमचा बा जो आहे विठोबा तोच पुरेसा आहे, हा वेदाचाही बाप आहे, असा एक सिद्धांत त्यांनी या ठिकाणी मांडला. आणि पुढे त्यांचे अनेक अभंग आपल्याला माहिती आहे, ऐसे कैसे झाले बंधू, कर्म करुणी करती साधू वगैरे म्हणती साधू. आणि भगव्या रंगाबद्दल त्यांचा स्पष्ट विचार आहे. आज भगवे भगवे करण, भगवे शब्द, भगवा, भगवे कपडे, भगवा कोट, भगवे घर, अशा तऱ्हेचं एक विचित्र वातावरण ज्या देशामध्ये आहे, या देशामध्ये तेव्हाही कदाचित तसं वातावरण असेल 350 वर्षापूर्वी. म्हणून ते म्हणतात, भगवे तरी श्वान सहज वेश त्याचा. म्हणजे कुत्र्याचा तर रंगच भगवा असतो, सर त्याला काही वेगळा वेश, साधूचा वेश घ्यायची गरज नाही. तेथे अनुभवाचा काय पंथ, त्याला काय अनुभव आहे. वाढवणी जटा फिरे दाही दिशा, तरी जंबू वेशा सहज असते. ती जटा वाढवल्या आणि देशभर फिरतात. अशा प्रकारच्या जटा तर सिंहाला असतात किंवा अस्वलाला असतात. तर अशा तऱ्हेने तुम्ही जंबू हा शब्द प्रामुख्याने सिंहाला, आपल्या कोल्ह्याला म्हटलंय. तर अशा अनेक गोष्टी त्यांच्या ज्या आहेत, एका रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले तोची साधू ओळखा, साधूची लक्षणं त्यांनी सांगितली. सत्य म्हणजे काय, धर्म म्हणजे काय, सत्य तोची धर्म, असत्य ते कर्म. आणि निसर्गाबद्दलचं त्यांचं प्रेम हे वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे पक्षी ही सुस्वरे आळवती या अभंगात व्यक्त झालाय. आणि ईश्वराला शोधायचं कसं, तर त्यांनी म्हटलं हे आपल्यातच ईश्वर आहे, आपणच मोठं झालं, व्यापक झालं, आपलं मन मोठं केलं तर आपल्याला ईश्वर आकळतो. अनुरणीया थोकडा बारीक, म्हणजे तुकाराम स्वतःबद्दल म्हणतात मी लहान होईल तर भले तरी देव गांडीची लंगोटी आणि नाठाळाची काठी हाणू माता, हे त्यांचं वाक्य जसं आहे तसं अणुरणीया थोकडा तुका आकाशा एवढा, हाही अभंग थोडासा गूढ मानला गेलाय. पण याच्यामध्ये त्यांनी एकंदर आपण मोठंही होऊ शकतो आणि लहान होऊ शकतो अशी ग्वाही दिली आहे. त्यांचा अतिशय प्रसिद्ध अभंग जो आहे तो कन्या सासुराशी जाय, म्हणजे सासराला गेलेली कन्या आहे, मुलगी आहे, तिच्या मनातल्या भावना व्यक्त केल्या आहे. स्त्री सुलभ भावनाचा उल्लेख आपण यापूर्वी केला. कन्या सासुराशी जाये मागे परतोनी पाहे, त्याचे झाले माझ्या जीवा केव्हा भेटसी केशवा. म्हणजे सासरी जाणाऱ्या मुलीला जसं माहेरची ओढ असते त्याप्रमाणे तुझ्या भेटीची ओढ मला आहे असं ते विठोबाला म्हणतात.
काही स्त्रियांबद्दल त्यांनी एक गमतीदार अभंग लिहिलाय. पाण्या निघाली गुजरी, म्हणजे गुजर गुजरातमधली स्त्री या अर्थाचा. मन ठेविले दो घागरी, दोन घागरीवर तिचं लक्ष आहे. चाले मोकळ्या पदरी परिलक्ष ते, मोकळ्या पदराने चालली आहे पण सगळं लक्ष तिच्या डोक्यावरच्या त्या दोन घागरीवर आहे. वावडी उडाली अंबरी, हाती धरोनिया दोरी, दिसे दुरीच्या दोरी परिलक्ष तेथे. दुसरं उदाहरण ते देतात की हातात दोरी असते, वावडी म्हणजे पतंग, हे दूर असते, पण ज्याच्या हातात दोरी आहे त्याचं लक्ष पतंगाकडे असते. म्हणजे एकाग्रता जी असते ती कशी असते. पुढे आणखी एका गोष्टीचं सांगतात, वर्णन करतात. चोर चोरी करी ठेवी वरांतरी, म्हणजे जंगलात कुठेतरी लपून ठेवतो चोर, वरतरसे चराचरी परिलक्ष येते, कुठे तो फिरत राहिला त्याचं लक्ष असते आपण कुठे ठेवलेलं आहे. व्यभिचारिणी नारी परा घराश्रम करी परपुरुष जिव्हारी परिलक्ष तेथे. व्यभिचारिणी स्त्रीचं लक्ष हे परपुरुषाकडे असते, घरात तिचं मन लागत नाही. तुका म्हणे असो भलते व्यापारी लक्ष सर्वेश्वरी चुकवून नेदी. आपण कुठेही असो, म्हणजे अशा उदाहरण त्यांनी दिलं, आपण कुठेही असो पण सर्वेश्वर जो आहे आपला ईश्वर आहे त्याच्याकडे आपलं लक्ष असलं पाहिजे. आणि नैतिकतेबद्दल त्यांनी स्पष्टपणे म्हटलंय, पराविया नारी माऊली समान मानलिया धन कायवेचे, मातीची या चित्ती अवघी बाळकाची व्याप्ती. म्हणजे आपण बालक व्हावं स्त्रियांच्या बाबतीत आणि परकीय स्त्रियांकडे वाईट नजरेने पाहू नये, हा विषय त्यांनी मांडला. भूतदयेबद्दल त्यांचं प्रसिद्ध वचन आहे, दया तिचे नाव भूताचे पालन आणि निर्धारण कंटकाचे. आणि नैतिकतेबद्दल त्यांनी जे विधान केलं आहे ते महत्वाचं. नीती सांडोनी अवनीत चाले, नैतिकता सोडून तुम्ही चालला, भंड उभंड भलतेची बोले, म्हणजे कसं ते वाकडं तिकडं बोलायचं त्याला काही तारतम्य नाही. त्यात कोणाचे काय वागले, ज्याचे नेणे तेणे अनहित केले. जो असा वागतो त्याचं नुकसान तोच करतो, दुसरं कोणी नुकसान करू शकत नाही. ज्यासी वंदावी त्यासी निंदी, ज्याचं वंदन केलं पाहिजे त्याचं आपण निंदन करतो, निंदा करतो. मैत्री सांडोनी होत असे दंडी, दंडी म्हणजे द्वंद्व, मैत्री सोडायची आणि लढाई करायची. नका वाटू मना विधिनिषेधासी स्मरावा मानसी पांडुरंग. अशा तऱ्हेने कोणत्याही प्रकारची वाईट भावना ठेवू नये. व्यवहाराबद्दलचा अभंग मी सांगितला, व्यवहार चातुर्याबद्दलचा. जोडून या धन उत्तम व्यवहारे, उदास विचारे वेचकरी, उत्तमची गती तो एक पावेल, उत्तम भोगील जीव खाणी, परोपकारी नेणे परनिंदा, परस्त्रिया सदा बहिणी माया, भूतदया गाई पशुचे पालन, तान्हेल्या जीवन वनामाजी, शांतिरूपे नव्हे कोणाचा वाईट, वाढवी महत्व वडिलांचे, तुका म्हणे तेची आश्रमाचे फळ, परमपद बळ वैराग्याचे. वैराग्य कशाला म्हणतात त्याची व्याख्या त्यांनी केली आहे. नंतर श्रमाचं महत्व त्यांनी सांगितलं, जे जे काही करतो देवा ते ते समर्पे या त्यांच्या ह्याच्यात अभंगामध्ये. वीरवृत्तीबद्दल म्हटलं की 11 अभंग, मी बघा चुकून 21 अभंगाचा उल्लेख केलाय की पायकीचे अभंग 11 आहे.
तुका म्हणे ऐसे जयाचे पाईक बळिया तो नाईक त्रैलोक्याचे. ज्याच्याकडे असे सैनिक आहे त्याचा जो मालक आहे तो त्रैलोक्याचा धनी होऊ शकतो. पाईकपणे ज्योतिला सिद्धांत शूरधरी मत वचन चित्ती, जातीचा पाईक ओळखे पायका आदर तो एका त्याचे ठाई. जातीचा म्हणजे जे त्यांनी कर्म स्वीकारलं त्या अर्थाने. आणि मग त्यांनी म्हटलंय की आपण केव्हाही संघर्षाला तयार राहिलं पाहिजे. या प्रकारचा एक अभंग आहे. ढाल, हा तो गमतीचा आहे थोडासा. गंमत अशी आहे की कथा आहे ती की एका मातृसत्ताक पद्धती म्हणजे स्त्रिया तिथे राज्य करत होत्या. त्या ठिकाणी अशी एक घटना घडली की बाजूच्या देशातल्या राजांनी त्यांना आव्हान केलं की आम्हाला लढाई करायची आहे. आता स्त्रिया असल्यामुळं त्यांना लढाईची गरज नव्हती किंवा गरज पडली नाही. पण त्यांचा सेनापती, ज्या ठिकाणी मातृसत्ताक पद्धती होती त्या ठिकाणी सेनापती मात्र पुरुष राहायचा, म्हणजे लढाईला तो पुढेच असायचा, बाकी स्त्रिया मग त्याला मदत करत होत्या. अशा प्रकारची माहिती अभ्यासक देतात. तर अशा एका सेनापतीबद्दलची गंमत त्यांनी सांगितली आहे. विनोदी थोडीशी कथा आहे. ढाल तलवारे गुंतले हे कर, म्हणे तो झुंजार कैसा झुंजो. म्हणजे त्याला घोड्यावर बसवलं आणि लढायला सुरुवात करू बा आपण, तेव्हा तो रडायला लागला. तो म्हणाला एका हातात ढाल आहे, एका हातात तलवार आहे, मी लढाई कशी करू? तर लढाई करणे हा प्रकारच माहित नव्हता. ढाल आणि तलवार त्याला अडचणीची वाटत होती. अशा प्रकारची गंमत त्यांनी केली. पुढे आणखी वर्णन केलंय, पेटी पडद्रे सेले टोप ओझे, हे तो आले दुजे मरण. तो म्हणाला काय हे डोक्यावरचा टोप आहे, हे जणू काय मला मरण आणणारच आहे. म्हणजे त्याला सवयच नव्हती ना लढाईची. बैसविले मला येणे अश्वावरी, असं जबरदस्तीने घोड्यावर बसवलं. धावू पळू तरी कैसा, आता कसं धावू, म्हणजे त्याला धावण्याची सवय होती पण घोड्यावर बसून घोड्याला पळवायची सवय नव्हती. असोनी उपाय म्हणे हे अपाय. फार चांगलं वाक्य आहे. एकीकडे उपाय असतो हा, आपल्यासाठी सोय असते, पण काही लोकांना तो अपाय वाटू शकतो, कारण त्यांना अनुभव नसतो त्या गोष्टीचा. म्हणे हाय हाय काय करू. एक गमतीची कथा जरी असली त्यातून एक संदेश तुकाराम महाराजांनी दिलाय. तुका म्हणे हा तो स्वय परब्रह्म, मूर्ख नेणे वर्म संत चरण. संताच्या चरणाचं जे वर्म आहे, रहस्य आहे, ते मूर्खाला काय करणार? म्हणजे तुम्हाला अनुभव नसेल, जाण नसेल एखाद्या गोष्टीची, तर तुम्हाला त्याचं रहस्य कळणार नाही. आणि पुढे जो अभंग मी सांगितला, रात्रंदिन आम्हा युद्धाचा प्रसंग, अंतर्बाह्य जग आणि मन, हा अतिशय प्रसिद्ध आहे. आणि त्या काळात अनेक प्रकारच्या अंधश्रद्धा, अनेक प्रकारच्या प्रथा परंपरा ह्या बोकाळल्या होत्या आणि त्यामुळे लोक अज्ञानात, अंधश्रद्धेत गुरफटले होते. म्हणून त्यांनी जे स्थानिक दैवत आहेत, काही लोकांनी त्यांना लोकदैवत, काही लोकांनी क्षुद्र देवता असाही उल्लेख केलाय. क्षुद्र मानल्या गेलेल्या जातीच्या लोकांची ती दैवता होती, तर त्याचा उल्लेख त्यांनी करून ते त्याची पूजा करू नये असा संदेश दिलाय. नवे जाखाई जोखाई माय राणी बेसाबाई बळिया माझा पंढरीराव, जो या देवांचाही देव. म्हणजे तुम्ही ह्या लहान लहान देवतांच्या मागे का लागता? आमचा पंढरीराव विठोबा सगळ्यात मोठा आहे. रंडी चंडी शक्ती मद्य मासाते भक्षिती, बहिरव खंडेराव रोटी सुटीसाठी देव. म्हणजे पोटा पाण्यासाठी भटकणाऱ्या लोकांचा हा देव आहे. आमच्या विठोबाला पोटा पाण्याची चिंता नाही. पुढे ते म्हणतात गणोबा विक्राळ लाडू मोदकांचा काळ. हा गणपती लाडू खात राहतो फक्त, बस त्याला लाडू मोदक पाहिजे, बाकी काही पोट फुगलेलं आहे. गणपतीचाही निषेध त्यांनी केलाय. मुंजा महिषासुरे, मुंजा नावाचं एक दैवत आहे, पिंपळावर राहतं असं आपली समजूत आहे. महिषासूर म्हणजे म्हसोबा, ज्याची पूजा पूर्ण महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी, पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्यात आणि काही भागात कोकणात होते, तर विदर्भात म्हसोबा नाहीये. तर त्याला सुद्धा त्यांनी म्हटलं की ते हीन दैवत आहे. वेताळे फेताळे जळो त्याचे तोंड काळे, म्हणजे वेताळाची पूजा करणारे लोक आहेत त्याचं तोंड काळं हो. शेवटी म्हणतात तुका म्हणे चित्ती धरा रखुमाईचा पती, म्हणजे तुम्ही सगळं सोडा आणि रखुमाईचा पती विठोबा त्याचीही उपासना करा, त्याचे ध्यान धारणा करा, तोच खऱ्या अर्थाने सर्वात मोठा आहे. अशा तऱ्हेचा एक लेख यात आहे ज्यामध्ये तुकारामांच्या अभंगातील त्यांच्या विचारातील सार्वकालिकता सांगितली आहे. पुढे मग शिवशाहीमध्ये रामदास आणि तुकाराम या दोन संतांचं कार्य काय आहे त्याची चर्चा या ठिकाणी केलेली आहे. अशा आणखी एक लेख त्यात आहे, यांच्या साहित्यामध्ये शिवकालीन परिस्थितीचं वर्णन कसं झालं आहे रामदासांच्या साहित्यामध्ये आणि तुकारामांच्या साहित्यामध्ये, असा एक लेख या ठिकाणी आहे. अशा तीन लेखांचं एक छोटंसं पुस्तक जिजाई प्रकाशांनी प्रकाशित केलं. आपल्याला ते उपलब्ध होऊ शकतं आपण शोधलं तर, आणि नेटवर गेलं तिथेही मिळू शकतं, ते आपण वाचावं एवढी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.